नमस्कार, shree swami samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण सर्वच जण रोज देवपूजा करतो. पूजा करताना देवापुढे दिवा लावतो. बऱ्याच वेळेला आपण पाहतो की देवघरात लावलेल्या त्या दिव्याच्या वातीवर काजळी तयार झालेली असते. त्याचा कधी कधी फुलासारखा आकार तयार झालेला असतो. कधी हा आकार गुलाबाच्या फुलासारखा दिसतो, तर कधी हा आकार कमळाच्या फुलासारखा वाटतो, तर कधी चंद्रकोर तयार होते दिव्यामध्ये, तर कधी ओमचा आकार तयार होतो. कधी कधी तर दिव्यामध्ये साक्षात स्वामी दर्शन देतात. असंही बरेच बरेच जणांच्या घरामध्ये असं दिव्यामध्ये दिसतं की साक्षात स्वामी दर्शन देतात. कधी कधी दिव्याच्या वातीमध्ये त्रिशूल तयार होत असतं. हे पाहून आपल्याला सुद्धा प्रश्न पडतात की दिव्यामध्ये फुल का बरं बनत असेल. कधी कधी दिवा विझल्यानंतर पण फुल बनतं आणि कधी कधी दिवा चालू असताना दिव्यामध्ये फुल तयार झालेलं आपल्याला दिसून येतं. हे फूल कशामुळे बनतं, याचा आपल्या पूजेशी काही संबंध आहे का किंवा त्याचं काही महत्त्व आहे का, या विषयाची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चला, देवघरातील दिव्यामध्ये अशा प्रकारचं फूल बनतात. हे सकारात्मकतेचे ऊर्जेचे लक्षण आहे. याचा अर्थ असा होतो की आपल्या इष्टदेवांची कृपा आपल्यावर झालेली आहे. आपण भगवंताचे जे काही पूजन करत आहोत, जे काही आपण उपासना करत आहोत, ते आपल्या देवापर्यंत पोहोचत आहे आणि आपला भगवंत आपल्यावर खूप प्रसन्न आहे. हे फूल आपलं रोज बनत नाही. दिव्यामध्ये कधीतरी हे फूल आपल्याला दृष्टीस पडतं. अनेक लोकांना प्रश्न पडतात की देवघरात दिवा तर आपण दररोज लावतो, मग फूल रोज का बनत नाही? तसेच भगवंतांनी आपले पूजन स्वीकारले नाही का, असे देखील आपल्या मनात मग तेव्हा प्रश्न येऊ लागतात. परंतु भगवंत कोणत्याही गोष्टीचा संकेत दररोज देत नाही. दोन चार दिवसात, आठ दिवसानंतर भगवंत आपल्याला त्यांच्या प्रसन्नतेचे संकेत देत राहतात. आपली ज्या देवावर श्रद्धा आहे ते देव आपल्याला शुभ संकेत असे देत असतात. पण जर कधी दिव्यात फूल तयार झाले नाही तर नाराज होण्याची काही गरज नाही. आपल्याला असे प्रश्न पडतात की दिव्यात ते फूल बनते, मग त्या फुलाचे आपण काय करावं? तर सगळ्यात आधी ते फूल आपण अलगद बाहेर काढून घ्यायचं आहे आणि आपण दिव्यात जे काही तेल टाकतो किंवा तुपाचा दिवा किंवा आपण तेलाचा दिवा लावलेला असतो, तेच तेल किंवा तूप त्या फुलामध्ये मिक्स करून त्याचा आपण टिळा आपल्या कपाळावर लावायचा आहे किंवा गळ्यावर, म्हणजे आपण इथे लावतो.
तर तसा लावायचा. त्यामुळे भगवंताचा आशीर्वाद आपल्याला कायम आपल्या सोबत राहणार आहे. टिळा लावल्यानंतर आपल्या आसपास सकारात्मक ऊर्जा असल्याचे आपल्याला जाणवू लागते. तसेच आपल्याला खूप पॉझिटिव्ह सुद्धा वाटू लागते. यानंतर आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला बिना अडथळ्याने यशस्वी आपण नक्की पूर्ण होतो, आपण म्हणजे यशस्वी होतो. आपण जर कपाळावर टिळा लावलेला असेल तर कोणत्याही प्रकारचे वाईट आणि नकारात्मक ऊर्जा आपल्यावर प्रभाव टाकू शकत नाही आणि आपण सर्व वाईट आणि नकारात्मक ऊर्जापासून चार हात लांबच राहू. कारण जर भगवंताचा हात आपल्या डोक्यावर असला तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. जर तुमच्याही घरात दिव्यात फूल तयार होत असेल तर देवाचा आशीर्वाद आपल्यावर आहे. देव आपल्याला हे जाणवून देतात की माझं अस्तित्व आहे. देव आपण जी रोज देवपूजा करतो त्यावर देव आपल्यावर खूप खूप प्रसन्न आहे. देवाने तुम्हाला त्या फुलाद्वारे काही संकेत दिला आहे. देवाने तुम्हाला ह्या फुलाद्वारे किंवा फुल फुलात तयार झालेल्या आकृतीद्वारे मी तुला दर्शन दिलं असा याचा अर्थ होतो. आणि हा आज देवाचा आशीर्वाद आहे आपल्या घरावर, आपल्या घरावर देवाचा आशीर्वाद आहे असा याचा अर्थ होतो. ज्या दिवशी दिव्यात फुल तयार होईल त्या दिवशी आपण देवाला नैवेद्य दाखवावा. आपण जो काही रोज जो आपण स्वयंपाक करतो तो नैवेद्य आपल्याला देवाला त्या दिवशी दाखवायचा आणि नंतर मग तो नैवेद्य देवापुढे दहा पंधरा मिनिटं ठेवायचा आणि नंतर घरातील कुटुंबातील सर्वांनी तो प्रसाद म्हणून तो नैवेद्य ग्रहण करायचा. आता जर दिव्यात गुलाबाच्या फुलाचा आकार तयार झाला तर असं समजायचं की माता लक्ष्मी देवी तुमच्यावर खूप प्रसन्न झाली आहे आणि तुम्हाला खूप सुख समृद्धी मिळणार आहे. जर समजा दिव्याच्या वातीत तलवारीचा आकार तयार झाला असेल तर समजून जा की कुलदेवी आपल्यावर खूप प्रसन्न झाली आहे, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर कायम आहे. जर तुमच्या दिव्यात साक्षात स्वामी दिसत असतील तर समजून जा की साक्षात स्वामींनी येऊन मला दर्शन दिलं आहे असा याचा अर्थ होतो. तर हे होते दैवी संकेत. तुमच्या दिव्यात फूल तयार होत असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.